वाढवण प्रकल्पामधील सगळ्या प्रकरणामध्ये कायद्याचे उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई करणार, मुख्यमंत्री फडणवीस यांचा इशारा. आदिवासी आणि मच्छीमारांच्या जमिनी भूमाफिया आणि दलाल यांच्याकडून हजारो एकर जमिनीची कवडीमोल दरानं होतीये खरेदी. तूर खरेदीला केंद्र सरकारकडून अठ्ठावीस मे पर्यंत मुदतवाढ, मंत्री जयकुमार रावल यांची माहिती. तूर खरेदीसाठी मुदतवाढ मिळावी अशी केंद्राकडे केली होती मागणी. शिवराज दिवटे मारहाण प्रकरणामध्ये शिष्टमंडळानं घेतली बीड पोलीस अधीक्षकांची भेट. पोलीस अधीक्षक आणि कर्मचाऱ्यांवर केले थेट आरोप. मजुरीचे पैसे मागितल्याच्या कारणावरून शेतमजुराला काठी आणि लोखंडी रॉडसह लाथाबुक्क्यांनी मारहाण. हिंगोलीच्या शिरड शहापूर गावातील घटना, मारहाणीचा व्हिडिओ समोर. रायगड पोलीस अधीक्षकांची अचानकपणे बदली. पोलीस अधीक्षकपदी पुण्याच्या पोलीस बल गट क्रमांक एक मधील आचल दलाल यांची नियुक्ती. रायगडचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांची रायगड नंतर आता अहिल्यानगरच्या पोलीस अधीक्षकपदी निवड. महाराष्ट्रामध्ये जानेवारीपासून कोरोनाच्या एकशे पासष्ट रुग्णांची नोंद. यामधील तब्बल एकशे अठ्ठेचाळीस रुग्ण एकट्या मुंबई तर पुणे, ठाणे या शहरामध्ये तेहतीस नव्या रुग्णांची नोंद. मूर्तिजापूर पुनर्विकसित रेल्वे स्थानकावर पावसामुळे गळती. बुधवारी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते उद्घाटन झालं होतं. या स्थानकाचं ऑनलाईन पद्धतीने उद्घाटन करण्यात आलं होतं. शाळेतून काढल्याचा राग धरत विद्यार्थ्याने शाळेमधल्या साहित्यांची चोरी केली. चंद्रपूर जिल्ह्यामधला हा प्रकार. विद्यार्थ्यांच्या घरामधून संगणक, सीसीटीव्ही कॅमेरे आणि डीव्हीआर असा चव्वेचाळीस हजार रुपयांचा ऐवज पोलिसांनी केला जप्त. छत्रपती संभाजीनगरमध्ये भरोसा सेलच्या गेटवर सासऱ्यानं जावयावर चाकून केला वार. या हल्ल्यामध्ये तीन वर्षांचा मुलगा सुद्धा जखमी.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.